मराठ्यांची मुंबई मोहीम यशस्वी. मराठा समाजाच्या दीर्घकाळापासून सुरू असलेल्या आरक्षणाच्या लढ्याला मोठे यश मिळाले आहे. मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी या लढ्यात महत्त्वाची भूमिका बजावली. मुंबई येथे झालेल्या आंदोलनामध्ये राज्य सरकारसमोर समाजाने आपल्या मागण्या ठामपणे मांडल्या. या आंदोलनात लाखोंच्या संख्येने मराठा बांधव सहभागी झाले. शांततेत पण ठामपणे लढा देत मराठा समाजाने शासनाला विचार करायला भाग पाडले. या संघर्षामुळे सरकारने मराठा समाजाच्या काही मागण्यांना मान्यता दिली असून समाजाच्या भविष्यासाठी हा टप्पा ऐतिहासिक मानला जात आहे. सरकारतर्फे हैदराबाद गॅझेटियर अंमलबजावणीचा GR काढण्यात आला आहे. तसेच सातारा व उस्मानाबाद जिल्ह्यातील गॅझेटियरविषयी पुढील महिन्यात निर्णय घेण्यात येणार आहे. मराठा समाजाच्या आंदोलनामुळे प्रशासकीय पातळीवर झपाट्याने हालचाली सुरू झाल्या आहेत. या मागण्यांबाबत होणारे निर्णय समाजाच्या आणि आर्थिक आणि शैक्षणिक उन्नतीसाठी महत्त्वाचे पाऊल मानले जात आहे. शेवटी असे म्हणता येईल की मराठा समाजाचा हा लढा केवळ आरक्षणापुरता मर्यादित नाही, तर हा सामाजिक न्याय व समान संधी यासाठीचा लढा आहे.